अनेक वर्षांपासून खोळंबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आता वेग आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी अंतिम प्रभाग रचना सोमवारी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतरित्या प्रसिद्ध करण्यात आली. यामुळे निवडणुकीसाठी सर्व प्रमुख राजकीय पक्षांनी आपापली रणनीती आखली आहे. भाजपने सत्ता कायम ठेवण्यासाठी विविध प्रचार मोहीम, विकास कामे आणि लोकाभिमुख योजनांची घोषणा केली आहे. शिंदे शिवसेना ही स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सभा घेण्यात व्यस्त झाली आहे. तर शरद पवार आणि ठाकरे बंधू भाजपला आव्हान देण्यासाठी उमेदवार निवडणूक आणि प्रचार योजना तयार केल्या जात आहेत. निवडणूक आयोगाने अंतिम प्रभाग रचना जाहीर केल्यानंतर आता सर्व पक्ष आणि नागरिक आगामी निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत. पण या सगळ्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट रणांगण गाठलं आहे. पुणे जिल्ह्यातून जनसंवाद या उपक्रमाची सुरुवात करून ते मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. याचा अजित पवारांना फायदा होईल का आणि पवारांवरच जनसंवादाची वेळ का आली, सगळं काही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. अजित पवारांचे कार्यक्षेत्र असलेल्या पुणे जिल्ह्यातून सुरू झालेला जनसंवाद उपक्रम ही केवळ निवडणुकीसाठीची एक राजकीय रंगभूषा असल्याचे दिसतं. पालकमंत्री असूनही नागरिकांच्या प्रश्नांना त्वरित प्रतिसाद देण्याऐवजी हे कार्यक्रम फक्त राजकीय छबी उभारण्यासाठी केले जात असल्याचा आरोप सहज केला जात आहे. या दौऱ्यादरम्यान अजित पवार नागरिकांबरोबर संवाद साधत असल्याचा दावा करतात, पण प्रत्यक्षात लोकांशी तुटलेला विश्वास आणि गटफूट दूर करण्याचे हे प्रयत्न केले जात आहेत. दोन हजार सतरा नंतर अजित पवारांचा नागरिकांशी थेट संपर्क कमी झाला होता. दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी फुटीमुळे गटांमध्ये असंतोष वाढले. नागरिकांमध्ये अजित पवारांवर शरद पवारांना धोका दिल्याचा आरोपही आजही कायम आहे. लोकसभेच्या निवडणुकीत अनुभवलेल्या प्रतिकूल परिणामांचा त्यांना सामना करावा लागतो. विधानसभेच्या निवडणुकीत बहिणींनी दिलेला पाठिंबा फक्त निवडणूक गणितासाठी असलेला समर्थन म्हणून पाहता येईल. प्रत्यक्ष जनतेशी जुळवून घेण्याचा यश अजित पवारांना फारच मर्यादित राहिला आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर अजित पवारांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, म्हणजे सर्व जिल्हे आणि महापालिकांमध्ये आपले अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी लाडकी बहीण योजनेत आपली भूमिका किती महत्त्वाची आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामागे निवडणूक आणि राजकीय छबी निर्माण करण्याचा स्वार्थ स्पष्ट दिसतो. आता अजित पवार हे गणित करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उतरले आहेत, पण त्यांचा लोकांशी तुटलेला संवाद पुन्हा जोडण्याचा प्रयत्न फक्त दृष्टीसाठी असल्याचं जाणवत आहे. आता उदाहरण घ्यायचं तर पिंपरी चिंचवड शहरात अजित पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु या शहरात आता राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट अस्तित्वात आहेत. त्यामुळे पक्षातील गटफुटीचा फायदा भाजपला होऊ शकतो. दोन हजार सतराच्या निवडणुकीत पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये भाजपचं वर्चस्व होतं. त्यावेळी भाजपचे सत्याहत्तर, राष्ट्रवादीचे छत्तीस, शिवसेनेचे नऊ, अपक्ष पाच आणि मनसेचा एक नगरसेवक निवडून आला होता.
निवडणुकीनंतर सर्व पाच अपक्ष नगरसेवकांनी भाजपला पाठिंबा दिल्यामुळे भाजपाची ताकद ब्याऐंशी झाली होती. त्यावेळी राष्ट्रवादी एकत्र होती, तरीही सत्तेतून बाहेर जावं लागलं. ही त्यांच्या गणितातील अपयशाची स्पष्ट झलक आहे. दोन हजार सतरामध्ये महापालिकेच्या कार्यकाळात भाजपने शहराच्या पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, सार्वजनिक आरोग्य आणि शहराचे विकास काम यावर लक्ष केंद्रित केले. या वेगवान आणि परिणामकारक विकासामुळे शहरातील नागरिकांनी भाजपाला सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळे अजित पवारांच्या पक्षाचा स्थानिक प्रभाव मर्यादित झाला आणि नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल काही प्रमाणात असंतोष निर्माण झाला. अजित पवारांचे शहरातील एकमेव आमदार म्हणजे अण्णा बनसोडे. मात्र अण्णा बनसोडे यांच्याबाबत अजित पवारांच्या गटात मोठी तफावत आहे. अण्णा बनसोडे हे फक्त स्वतःच्या निर्णयावर आणि हितावर लक्ष केंद्रित करतात, असा आरोप पक्षातील इतर कार्यकर्त्यांकडून केला जातो. या कारणामुळे अजित पवारांचा निर्णय प्रक्रिया आणि स्थानिक नेतृत्वावर प्रभाव मर्यादित होत आहे आणि गटांमध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय अजित पवारांचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील मोहीम ही खरंच लोकांच्या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी आहे की फक्त राजकीय छबी निर्माण करण्यासाठी, हा प्रश्न निर्माण होतो. नागरिकांना भेटताना त्यांच्या समस्या ऐकणे आणि त्वरित निराकरण करणे अपेक्षित असतं, पण बहुतांश वेळा हे दौरे फक्त प्रचारात्मक रूप घेतात. त्यामुळे जनतेच्या मनात अजित पवारांविषयी शंका आणि तटस्थता निर्माण होते. पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणात अजित पवारांचे प्रभाव मर्यादित राहणे फक्त भाजपाच्या वाढत्या वर्चस्वामुळे नाही, तर आपल्या पक्षातील गटफूट आणि जनतेशी तुटलेला संवाद यामुळे देखील आहे. नागरिकांना स्थानिक प्रशासनाकडे पाहण्याची गरज आहे, परंतु अजित पवारांचा प्रत्यक्ष सहभाग कमकुवत असल्यामुळे अनेक प्रश्न सोडवले जात नाहीत. शेवटी अजित पवारांचा लोकांशी तुटलेला संवाद, पक्षातील गटफूट आणि निवडणूक गणितावर जास्त भर यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेत त्यांच्या यशाची खात्री नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये या घटकांचा परिणाम किती होईल हे वेळच सांगेल, परंतु सध्या परिस्थिती अत्यंत क्लिष्ट आणि विवादास्पद आहे. त्यामुळेच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असताना देखील अजित पवार यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुद्धा लोकांच्या दारोदारी जाऊन संपर्क साधावा लागत आहे. याचा फायदा अजित पवारांना किती प्रमाणात होणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.